जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, PM किसान व नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी यांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे. एक जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. PM किसान व नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांसाठी ही जी आर खूप महत्त्वाचा आहे. जी आरमध्ये काय माहिती देण्यात आली आहे तीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दल एक नवीन माहिती मिळेल. चालतं, व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार राज्यामध्ये दिनांक एक दोन दोन हजार एकोणीसपासून राबवण्यात येत आहे. आता सदर योजनेअंतर्गत पात्र शेतकरी कुटुंबांना दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात सहा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष शेतकरीला सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यासाठी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. आता तसेच PM किसान योजनेची सुरळीतपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रस्तुत योजनेच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्यास्तव संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. मित्र हो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत उत्तर प्रदेश या राज्यानंतर नोंदणीकृत लाभार्थी सर्वाधिक संख्या असलेले महाराष्ट्र राज्य हे देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे केंद्र शासनास प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची महाराष्ट्र राज्यात प्रभावी अंमलबजावणी होणे अभिप्रेत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या अंमलबजावणीबाबत केंद्र शासनाकडून वेळोवेळी आढावा घेतला जातो. तथापि किमान मनुष्यबळांच्या अभावी योजना अंमलबजावणीमध्ये विपरीत परिणाम झाल्याने स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना मान्यता प्रदान करणे, पोर्टलवरील विविध दुरुस्त्याअभावी लाभापासून वंचित लाभार्थी, ई के वाय सी प्रमाणीकरण, बँक खाती आधार संलग्न करणे व भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे, लाभार्थ्यांची भौतिक तपासणी करणे, चुकीने अपात्र केलेल्या लाभार्थ्यांना पात्र करणे, मयत लाभार्थ्यांची पोर्टलवर नोंद घेणे, मयत लाभार्थ्यांच्या वारसांची नव्याने नोंद करणे, स्वयंनोंदणीकृत लाभार्थ्यांना तपासणी अंती मान्यता प्रदान करणे, याबाबत प्रलंबित असल्याने केंद्र सर सरकारकडून वेळोवेळी नाराजी व्यक्त केली आहे. आता सदर दोन्ही योजनांच्या कामाची व्याप्ती ही प्राथमिकता पाहता तसेच क्षेत्रीय स्तरावर मोठ्या प्रमाणात रिक्त असलेली पदे विचारात घेता योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांच्या सेवा बाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध करून घेण्याच्या प्रस्तावास मान्यता देण्यात येत आहे, हे इथे सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. व त्यांची संदर्भ क्रमांक तीन च्या पत्रान्वये संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी केली होती. सदर विनंतीस अनुसरून सादर करण्यात आलेल्या प्रस्तावास माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली अपर मुख्य सचिव सामान्य प्रशासन विभाग व प्रधान सचिव वित्त विभाग यांच्या उपसमितीच्या दिनांक दहा दहा चोवीस रोजी पार पडलेल्या बैठकीत मान्यता प्राप्त झाली आहे व त्यानुसारच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या चारशे अकरा मनुष्यबळांच्या सेवा घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्र हो, हे काही आवश्यक असलेले कार्यालयाचे नाव, पदनाम व पदसंख्या देखील दिली आहेत. जे चारशे अकरा मनुष्यबळांच्या सेवाची त्यांना गरज आहे ते इथे देण्यात आलेले आहेत. तर पहा कोणते कोणते. कृषी व पदोम विभाग मंत्रालय मुंबई इथे कार्यालयीन सहाय्यक व संगणक चालक असे एक आणि तीन मिळून चार पदसंख्या रिक्त आहेत. दोन नंबर म्हणजे एन I C Mumbai इथे तंत्रसहाय्यकासाठी एक पदसंख्या रिक्त आहे. पी एम किसान राज्यस्तरीय अंमलबजावणी कक्ष कृषी आयुक्तालय पुणे इथे मित्र हो सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर यासाठी एक पदसंख्या, तंत्रसहाय्यकसाठी सहा, संगणक चालकासाठी आठ व शिपाईसाठी एक. पुढे जिल्हा नोडल अधिकारी पी एम किसान तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सर्व मुंबई व मुंबई शहर वगळून इथे संगणक चालक चौतीस पदसंख्या रिक्त आहेत व तालुका नोडल अधिकारी पी एम किसान तथा तालुका कृषी अधिकारी कार्यालय सर्व मुंबई व मुंबई शहरमधील तालुके वगळून इथे संगणक चालकासाठी तीनशे पंचावन्न जागा रिक्त आहेत.